भेटायला लागला, तुमच्या इथं भात खायला लागले. काय करणार ना, भातावरच आयुष्य चालू आहे सध्या. भात स्वस्त आहे ना, सॉरी तांदूळ स्वस्त आहे ना.
अरे ते भात खाऊन खाऊन तर लग्न झाली तर आज चाळीस किलोची होती, आता साठ किलोची झाली.
आणि तुम्ही लग्नाच्या आधी होते पन्नास किलो, आता झाले सत्तर ऐंशी किलोचे. बघितलं का माझं वजन काढतं ते, जसं काय तराजू घेऊनच फिरत आहेत माझ्या माग माग. रोज किती किलो खाल्लं, किती किलो वाढलं, बघा आता तुम्हीच. आहो ऐकलं का?
हा बोला.
हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? मी हेमा गायकवाड, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर आत्ता माझे मिस्टर आलेले आहेत कामावरून, तर मी आता त्यांच्यासाठी नाश्ता बनवते. तर नाश्त्याला मी काय बनवणार आहे माहिती आहे का? उपीट बनवणार आहे, बिना हळदीचं उपीट. तर त्यांना हळद आवडत नाही ना, तर हळदीचं पण उपीट करतात आणि बिगर हळदीचं पण उपीट करतात. तर मी आज बनवणार आहे बिगर हळदीचं उपमा. कोणी उपमा म्हणतं, कोणी उपीट म्हणतं, आमच्या इकडं दोन्ही पण चालतं. तर मग आज काही विशेष होतं माहिती आहे का? आज आमच्या लग्नाचा हॅप्पीवाला बड्डे, म्हणजे ॲनिव्हर्सरी पण आहे. आणि दोन दिवसापूर्वी माझा बड्डे होता. तर तो काय आम्ही सेलिब्रेशन केला नाही माझा बड्डे, कारण की एका दिवसाच्या ह्याच्यावर लग्नाचा वाढदिवस येतो, त्याच्यामुळं आम्ही काही बड्डे वगैरे एवढा काही सेलिब्रेशन करत नाही. केलं तरी घरच्या घरी छोटासा केक आणतो आणि करतो. आणि जर लईच इच्छा झाली तर जातो बाहेर हॉटेलमध्ये जेवायला वगैरे. तर त्याच्यामुळं आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच होता की चला बाबा आज तुम्हाला पण सांगूया की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर लग् लग्नाच्या वाढदिवसा दिवशी आम्ही काय काय करणार आहे आणि कुठे कुठे जाणार आहे. तर ते सांगायचं होतं की आम्ही कुठंच जाणार नाही आहे, आम्ही घरी स्वयंपाक बनवणार आहे आणि तोच खाणार आहे. आणि कुठं जायचं असतं ना तर मी नक्कीच तुम्हाला सांगितलं असतं आणि सांगेल पण, सांगेल काय व्हिडिओ बनवून सांगेल, असं नाही सांगणार. आणि व्हिडिओ माझे इंस्टाग्रामवर पण असतात, फेसबुकवर पण असतात, मौज मौज माहिती आहे ना तुम्हाला, मौज ॲपवर पण असतात. बऱ्याच ठिकाणी मी व्हिडिओ अपलोड करते. तर तुम्ही बघता की नाही बघता मला नक्की सांगत जा, कमेंट करत जा, कारण की तुमचे कमेंटवरून मला समजेल की माझे व्हिडिओ कसे असतात कसे नसतात. कारण की आज मी तुमच्यासाठी खूप खास व्हिडिओ आणलेला आहे. तर मी माझ्या रिअल पर्सनॅलिटीमध्ये मी कशी बोलते हे तुम्हाला आज समजेलच, कारण की मी एवढी शुद्ध मराठी काही बोलत नाही. माझी थोडी गावंढळ, थोडीशी प्युअर, थोडीशी अशी टेढी मेढी मराठी आहे.
तर मी मराठीत तर बोलतेच, कशी बोलते ते पण सांगा. इंग्लिश काही जास्त येत नाही आहे, कारण की नवऱ्याने जास्त काही पुढं शिकू दिलं नाही. शिकायच्या आधीच माझं लग्न म्हणजे माझ्याशी लग्न करून घेतलं आणि घरच्यांची पण एवढी काही परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळं घरच्यांनी लग्न लावून दिलं. लग्न केलं, लग्न करून मा सासरी आले. सासरी म्हणलं पुढं काहीतरी शिकवतील, पण त्यांनी काही शिकवलं नाही. त्याच्यामुळं सध्या आता घरकाम आणि नवऱ्याची सेवा ह्याच्याशिवाय दुसरं काही कामच नाही. तर आता काय बोलायचं, बोला काय बोला, मी बोलते तुम्ही ऐकत आहे का?
हा, ऐकतोय ऐकतोय.
काय ऐकत आहे तुम्ही?
तेच तुझे बोलते.
काय बोलत असते मी? तुम्ही समजून घेत तर नाही मला. ओ साहेब ऐका, कसं आहे ना, असं कॅमेरा पुढं पटपट काय बोलावं ना ते सुचतच नाही मला. पण मी थोडंसंच बोलते, जास्त बोलत नाही, कारण की मला जास्त बोलायची सवय नाही. तरी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि सगळ्या व्हिडिओंना कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगत चला. अहो कारभारी, कारभारी
हा, बोला कारभारीण.
या ना कारभारी,
काम करा काम.
काम करत होतो असतो आम्ही, तुम्ही म्हणत होते काहीतरी.
काय नाही म्हणत, आता बंद कर.